त्या दिवशी आमचा अमित कुठेतरी जात होता, तो काहीतरी टोल फुटला, टोल नाका, लगेच भारतीय जनता पक्षाने त्याच्यावरती लगेच टिप्पणी सुरू केली. हा, रस्ते बांधायला पण शिका आणि टोल बांधा उभे करायला पण शिका. मला असं वाटतं भारतीय जनता पक्षाने दुसऱ्यांचे आमदार न फोडता पक्ष उभा करायला पण शिकावा. लोकांच्या कनपट्टीवरती बंदुका ठेवायच्या आणि आतमध्ये आणायचे आणि मग ती लोक गाडीमध्ये आतमध्ये झोपून जाणार.
झोपून गेले, झोपून गेले रे, झोपून गेले दादा, झोपून.
मी तुला दिसलो का गाडीमध्ये? मी हो झोपलो होतो का? मी होतो का तिथं?
पण मी त्या गाडीत नव्हतोच तर मी ब- उतरणार कसं?
तर निर्लज्जपणाचा कळस चालू आहे महाराष्ट्रामध्ये, निर्लज्जपणाचा कळस. आपण या सरकारमध्ये का आलेला आहात? महाराष्ट्राचा विकास करायचा आहे मला. अरे कशाला खोटं बोलताय? अ, सहा दिवसापूर्वी ज्यावेळेला पंतप्रधानांनी ज्यावेळेला काढली ना तुमची सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार महाराष्ट्रामध्ये झालाय, टोणकन इथे आले लगेच सगळेजण.
तो एनसीपी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला.
कारण भुजबळांनी सांगितलेलं असणार आत काय काय असतं, जाऊ नका, इथे जाऊ आपण, तिथे नको.